Hi guys, good morning. नमस्कार सगळ्यांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर मी फरशी पुसत होते. सकाळची कामं सगळी झाली. वैभूच्या पप्पाला डब्बा दिला. त्याच्यानंतर घरातलं सगळं बाकीच्या का गोष्टी असतात, आंघोळ, नाश्ता वगैरे ते सगळं झालं. वैभूला पण आंघोळी वगैरे नाश्ता तिचं पण सगळं झालं. आणि त्यानंतर मग फरशी पुसायला घेतली. कारण फरशी वगैरे पुसली का मला खूप छान वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि मला अजिबात घाण आवडतच नाही, आतमध्ये पण आणि बाहेर पण नाही. हां, जेव्हा माझी तब्येत मला बरं वाटत नसलं, काहीच माझ्यानं काहीच होत नसलं तरच मग मी जागेवर असते. तेव्हा काही गोष्टी घरातल्या म्हणजे इकडं तिकडं होतात. कारण वैभूच्या पप्पाला एवढं साफसफाई ठेवताच येत नाही. मीच करते सगळं. मला सांगावं लागतं. जरी मी आजारी असले आणि मी झोपून असले तर मी त्यांना सांगते, ओ हे ते कचरा आहे, ते कचरा काढा, हे ते असं सांगत असते. मला अजिबात पटत नाही. मी किती त्यांना सांगते आणि किती समजावून सांगते तरी ते एवढी स्वच्छता तर ठेवतच नाहीत. मलाच ठेवावं लागते. आणि मला घर स्वच्छ केलं ना आणि कचरा वगैरे काढून फरशी वगैरे पुसली का मनाला खूप छान वाटतं. आणि तसंच घरातली कामं म्हणजे कपडे असो, भांडे धुणं असो, जे सगळे कामं झाले ना का खूप भारी वाटतं. असं वाटतं की खूप म्हणजे मन एकदम हलकं हलकं वाटतं. हे सगळ्यांनाच होत असेल. ज्या महिला आहेत घरची कामं करतात त्यांना माहीत असेल की घरातलं सगळं आवरल्यानंतर खूप मनाला खूप छान वाटतं. आणि बाहेरचं पण मी तसंच क्लीन करते. हा जो कागद लावला आहे तो पाऊस येतो ना त्याच्यामुळे लावला आहे, कारण पाणी पावसाचं आतमध्ये येतं दरवाजातून, त्याच्यामुळे तो लावून घेतला आहे आणि तो काढला नाही, कारण कधीही पाऊस येऊ शकतो, कारण पावसाचे दिवस अजून काय संपलेले नाहीत, त्याच्यामुळे तो तसाच ठेवला आहे. तर माझी बाहेरची साफसफाई चालू होती आणि हे दररोजचं रुटीन असतं. आणि त्यावेळेस पाऊस सकाळी पडून गेलेला, सॉरी डब्बल बोलते मी, बोलताना जरा चुकते पण समजून घ्या. तर सकाळी पाऊस पडून गेलेला आणि काय होतं, शेवगाची जी पानं आहेत ना ती तुम्हाला बारीक बारीक पानं दिसतात, वाईट वाईट पुढं, तर ती पानं भरपूर पडतात. मग ते झाडून घ्यावं लागतं आणि खूपच चिखल चिखल असला ना तर मग मी पाणी टाकून मी झाडून घेते. आणि जर चिखल वगैरे नसलं, फक्त झाडाची पानं पडलेली असली तर मी फक्त झाडून घेते, पाणी वगैरे काय मारत नाही. तर आधी पाणी मारून घेतलं, सॉरी आधी पाणी मारलेलंच होतं आणि थोडासा पाऊस पडलेला म्हणून ते ओलं दिसते. आणि मी परत पाणी आणलं आणि परत मी पाणी ओतून मी पुन्हा झाडून घेतलं ते, कारण क्लीन असलं ना का खूप छान वाटतं. आणि वैभू काय करते, मी क्लीन केलं ना की ती काय ना काय टाकत राहते, कागद टाक, कुठं कचरा टाक, हे चालूच असतं वैभूचं आणि मी सारखं उचलत असते.
तर परत एकदा मी पाणी टाकून घेतलं आणि झाडू मारून घेतली. तर खूप छान वाटतं. आणि ते गुलाब आहे ना, आता त्याची फुलं सगळी संपलीत. आता परत एकदा त्याला आता पाळवी फुटेल, परत कळ्या येतील आणि परत फुलं उठतील. तर ते झाड खूप छान वाटतं, म्हणजे गुलाब खूप भारी असतात आणि खूप दिवस राहतात ते, म्हणजे लगेच पडून नाही जात त्याची पानं वगैरे, भरपूर दिवस राहतं. म्हणजे 15-20 दिवस तरी ते फूल तसंच राहतं, असं वाटतं की ताजंच फूल आहे. मला अजून झाडं घ्यायच्यात, आणायचे आहेत. बघू आता वैभूच्या पप्पाला कधी आणणं होतं, त्यांना मी सांगून ठेवले कुठं भेटले तर घेऊन या, मी लावते. कारण मला खूप आवड आहे, खूप म्हणजे खूप आवड आहे झाडं वगैरे लावायची. पण इथं कसं, इथे जागा वगैरे आणि माती वगैरे नीट नाही, त्याच्यामुळे मी गप्प बसते, नाहीतर मला खूप आवडतं झाडं वगैरे लावायला. तर ते झाडं वगैरे मारून झालं, घरातलं फरशी वगैरे पुसून झालं. त्यानंतर मग घरातली कामं होती, माझं भांडी होती आणि कपडे होते ते पण धुवायचे होते. बाकीच्या गोष्टी सगळ्या झालेल्या, फक्त कपडे आणि भांडीच राहिलेली. तर तिकडे मी कळशी लावली पाण्याची भरायला, कारण त्या दिवशी पाणी नव्हतं येणार, सोमवार होता आणि सोमवारची लाईट नसते, त्याच्यामुळं पाणी सोडत नाही, पाणी खूप बारीक असतं. तर खूप बारीक होतं प्यायचं पाणी, तर मी कळशी धुवून तिथं प्यायला लावली, तिथं वरती तुम्हाला दिसत असेल. आणि कपडे काय एवढे जास्त नव्हते, वैभूच्या पप्पाचे कामाचे कपडे होते आणि घरातले कपडे होते. फक्त दोन बादलीमध्ये का ठेवले, कारण या छोटी बादलीमध्ये कपडे मावत नाही, वरती पूर्ण वरवर येतात आणि सांडतात, म्हणून खाली पडले जातात, त्याच्यामुळे मग दोन बादलामध्ये मी ॲडजस्ट करून ठेवलेले कपडे. तर असं दिसतात की भरपूर कपडे आहेत, असं नाही, कपडे थोडेच होते. तर माझं आधी असते कपडे वगैरे काढायचे, त्याच्यानंतर व्यवस्थित शिदे करायचे आणि मग नंतर ओले करून मग नंतर धुवायचे. त्याआधी मी पहिलं काम जे असते कपडे वगैरे काढून सरळ करायचे ते मी करते, आधी करून घेते. त्याच्यानंतर बादल्या वगैरे धुवायच्या असतात, ते बादल्या वगैरे धुवून घेते, त्यानंतर मग कपडे धुवायला बसते. तर हे दररोजचं काम असते माझं आणि खूप कंटाळा येतो. मला असं वाटते की मी माझं रुटीन दाखवावं, पण आता सध्या मी रुटीन दाखवलं नाही, पण मी रुटीन माझं दाखवेन. म्हणजे सकाळी उठल्यापासून तर वैभूच्या पप्पाचा डब्बा होईपर्यंत आणि त्यानंतर वैभूचे पप्पा गेल्यानंतर काय रुटीन असते, हे वैभूचे पप्पा गेल्यानंतरचंच रुटीन आहे. पण मी नाश्ता वगैरे केला ते काय दाखवलं नाही, अर्धच दाखवलं आहे, कारण जेवढं शक्य होतं मला तेवढंच मी दाखवते, कारण लहान मुलगी असल्यामुळं खूप त्रास देते वैभू, त्याच्यामुळं जरा समजून घ्या. पण मी सगळं दाखवेन माझं कसं रुटीन असतं ते, कारण अजून तिला कळत नाही आहे. मी बोलते तिला समजवते, पण तरीही तिला कळत नाही, रडत राहते नुसती. त्याच्यामुळं मी जास्त म्हणजे व्हिडिओ बनवत नाही रुटीनचे, तर मला बनवायचे आहेत. आणि मागच्या महिन्यात कसं खूप पाऊस होता, त्याच्यामुळं बाहेरचं काय असं दाखवता आलंच नाही मला. आणि त्याच्यामध्ये माझी तब्येत पण बरं वाटत नव्हतं, महिनाभर माझं चालूच होतं, म्हणजे मानसिक त्रास होता मला, म्हणजे खूप त्रास होत होता. असं वाटतच नव्हतं की मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवावं, त्याच्यामुळं मी काय बनवला पण नाही व्हिडिओ. म्हटलं की हा महिना जाऊ दे, नंतर मी ऑगस्टमध्ये म्हटलं की रेग्युलर चालू ठेवीन जे काय असेल ते. आणि वैभूच्या पप्पाला पण सांगून ठेवले, जरी मला बरं वाटत नसलं, मी झोपलेलं असले, जरी मला असं वाटत नसलं की मी व्हिडिओ बनवून मी दाखवेन, तर तुम्ही व्हिडिओ बनवायचा आणि मग तुम्ही मला हे करून द्यायचं. तर ते म्हटले हो ठीक आहे. कारण मी म्हटलं मला बरं वाटत नसलं तरी मी गॅप पाडणार नाही, कारण माझं रेग्युलर काम आहे, माझे व्हिडिओ रेग्युलरचे जे व्हिडिओ आहेत ते जाणं गरजेचं आहे, कारण माझं वॉच टाईम कंप्लीट नाही झाला आहे त्याच्यामुळं. आणि मध्ये जे माझा गॅप पडला आहे ना, खूप मला खूप टेन्शन आलेलं. म्हटलं जाऊ द्या आता पुढच्या वेळेस आपण तसं नाही करायचं, रेग्युलर व्हिडिओ चालू ठेवायचे. तर माझे कपडे धुवून झाले आणि मी त्या बाजूला मागच्या साईडला ना रशी बांधले, मोठीच्या मोठी बांधले, त्याच्यावर चादराही वाळत घालू शकतो आणि कपडेही वाळत घालू शकतो. 3-4 ब्लँकेट जरी घातले मोठे मोठे तरी पण ते व्यवस्थित तिथे वाळू शकतात, अशी जागा आहे ती. कारण झाडं बाजूबाजूला आहेत आणि मध्ये झाड नाही, त्याच्यामुळं सावली वगैरे येत नाही झाडाची, तर व्यवस्थित उन्हामध्ये कपडे वाळतात. 1-2 तास खूप कडाक्याचं ऊन असलं ना, एका तासातही कपडे वाळतात तिथं. तर बारीक जे कपडे होते ना, पाय पुसायचे किंवा फरशी वगैरे पुसायचे, ते मी त्या लाकडं जे मी ठेवलेत ना त्या लाकडांवर टाकलं. आधीच मी लाकडं ठेवली ती तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तिकडची लाकडं मी इकडं उचलून ठेवलेत. नशीब मी तिकडची लाकडं सगळे कचरा वगैरे जे पाळा वगैरे होता ते तोडून तिथं ठेवले, कारण पावसामध्ये हे फूल भरलेलं, हा जो कातळ आहे ना, ढोपरभर पाणी होतं, इतकं पाणी होतं. त्याच्यामुळं मी म्हटलं की नशीब नाही तर ती सगळे आहेत ना पाण्याने वाहून इकडं आले असते आणि पुन्हा डब्बल काम झालं असतं. मग मी मनात म्हणते की बरं झालं मी तिकडं सगळं आधीच व्यवस्थित ठेवलं पावसाच्या आधी, म्हणजे आता तिथं व्यवस्थित जाता पण येतं, म्हणजे असं मोकळं मोकळं वाटतं तिथे, म्हणजे कचरा अजिबात वाटत नाही. आणि बाकीचे जे गवत होतं ना मोठं मोठं वाढलेलं, ते थोडंफार मी काढलं आहे तिथलं. म्हटलं की आणि तिथं जे मध्ये दिसतंय ना तुम्हाला दगड जे आहे तिथं भरपूर गवत होतं, ते पण काढून टाकलं, कारण कपडे वगैरे वाळत टाकायला तिकडे ती जागा बरी. आणि कसं गवत असलं की भीती वाटते चालायला, कारण कोणी येऊन बसू शकतं, साप वगैरे इकडे भरपूर असतात, त्याच्यामुळे भीती वाटते. म्हणून ती जवळ आसपासची जी गवतं वाढतात ना ते काढून टाकलेलं बरं असतं. आणि मला ते साफसफाई आवडते. आता पावसाळा आहे म्हणून, नाही तर पाऊस नसता तर मी खूप स्वच्छता ठेवते. मला आजूबाजूला पण स्वच्छता आवडते आणि घरात पण आवडते, मला असं हे आवडत नाही.
तर कपडे वगैरे टाकून झाले तिकडे, रशीवर टाकले, त्या बाजूला टाकले. त्यानंतर मग आले मी बादली घेऊन. तर बघा आमचा मेवडा तिकडून येतोय, आमचा नाही येतो, दुसऱ्यांचा आहे, पण येतोय तो इथं.
मगाशी बोलावले मी तुला, कुठे गेला? हा, मगाशी बोलावलं, आला का नाही? ए मेवड्या, जा बस, जा सावलीत बस. हा, बस तिथेच, बस बस. कुठे गेलेला? कुठे गेला होता? हा, कुठे गेला होता? येऊ दे आवाज, येऊ दे बाहेर. कुठे गेलेला? ते वैभूला TV लावून दिले, ते वैभव TV बघत बसले. टोपी घातले कारण खूप ऊन आहे बाहेर, खूप त्रास होतोय बाहेर काम करताना. हा हा म्याव आली, खूप त्रास होतोय बाहेर, ऊन भर. हां, ऊन बघ किती आहे, त्याच्यामुळे टोपी घातले कारण खूप त्रास होतो, डोकं खूप तापतं आणि चक्कर येते, त्याच्यामुळे टोपी घातले. कपडे झाले धुवून, आता मी भांडी घासते. मोबाईल बाहेर जास्त वेळ ठेवू शकत नाही कारण फोन भरपूर तापतोय फोन, त्याच्यामुळे मी ठेवत नाही आहे. ठेवते मोबाईल घरातच आणि भांडी घासून घेते. <laughs> टोपी बसत नाही मला कारण इथे केस बांधलेत ना मागं, त्याच्यामुळे. घाम बघ इथे आलाय, खूप घाम आलाय. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. ते बटन लाव. ते बघा ऊन बघा किती आहे, खूप ऊन आहे. अजून भांडी घासायची पडले ते बघा तिथे. त्या पटापट घासते. आणि वैभूच्या पप्पाने आज हे दिले कोट, पावसाळी जो कोट असतो ना तो धुवायला दिलाय, तो खूप खराब झालाय. आणि तिकडे कपडे टाकले आणि तिथे व्यवस्थित कपडे वाळले जातात कारण झाडाची सावलीच नाही त्या बाजूला, त्याच्यामुळे लांबच्या लांब रशी बांधले. तिथे चादरी वगैरे टाकल्या तरी एकदाच 3-4 चादरी अशा सुकू शकतात मोठ्या. आणि आमचा मेवडा बसला इथं, सकाळी आलेला, सकाळी खाऊन गेला, आता परत आलाय. मोबाईल आतमध्ये ठेवते कारण खूप तापतोय मोबाईल. घरात आलं का जरा बरं वाटतं. घाम बघ किती दिसतो. वैभव समजून घेतच नाही मला. तिला म्हणते थांब मी काम करून आल्यानंतर तुझं काय तुझ्याबरोबर खेळते, ऐकतच नाही. तिचं म्हणणं खेळच माझ्याबरोबर असं असते. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक पण करत जा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग अशाच व्हिडिओमध्ये भेटूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.